वरळीतील शिवसह्याद्री फाउंडेशनतर्फे आयोजित हिंदू नववर्ष स्वागत यात्रा म्हणजेच वरळीचा गुढीपाडवा यंदा आम्ही वरळीकर ह्या संकल्पनेवर आधारित होता. या स्वागत यात्रेचे यंदावे हे पंधरावे वर्ष असून मराठी वाचा, मराठी बोला, मराठी लिहा असा मजकूर लिहिलेले फलक स्वागत यात्रेच्या मार्गावर दाखवण्यात आले. स्वागत यात्रेला रविवारी तीस मार्च रोजी सकाळी साडेआठ वाजता वरळीतील जांबोरी मैदानातून सुरुवात करण्यात आली. यावेळी स्वागत यात्रेत सहभागी शालेय विद्यार्थी व महिलांना मराठी पुस्तक भेट स्वरूपात देण्यात आले. तसेच पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. स्वागत यात्रेत वारकरी भजनी मंडळाचा भक्तिमय गजर, महिला लेझिम पथक, साई पालखी मिरवणूक, शिवराज्याभिषेक सोहळ्याचा चित्ररथ आकर्षण होते. सर्व नागरिकांनी पारंपरिक पेहरावात फेटे परिधान करून स्वागत यात्रेत सहभागी झाले होते. शोभायात्रेत शिवसेना नेते युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे सुद्धा सहभागी झाले होते. तसेच आमदार, खासदार आणि मराठी सिने कलाकारांच्या उपस्थितीने या यात्रेची शोभा वाढली होती.
सर्वप्रथम आजच्या या शुभदिनी आपल्या चॅनेलला आणि आपल्या चॅनेलच्या माध्यमातून समस्त आमच्या मुंबईकरांना मी या ठिकाणी या नववर्षाच्या गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. शिवसह्याद्री फाउंडेशनच्या वतीने संजय कदम यांची पूर्वीची एक संकल्पना, संजय कदम या फाउंडेशनचे सर्वे सर्व आहेत, ते आमच्या भारतीय कामगार सेनेचे सरचिटणीस आहेत. कामगार विभागामध्ये अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतोय की संपूर्ण स्वरूप बदलते आहे. जुन्या इमारतींच्या जागी नवीन इमारती येत आहेत, मिलच्या जागांवरती व्यावसायिक टॉवर उभे राहिलेले आहेत. अशा वेळेला आमची मूळ संस्कृती संस्कृती मूळ परंपरा आणि याच्यातनं खऱ्या अर्थानं हा रा-, हे राज्य मराठी जनांचं राज्य हा जो संपूर्ण एक जुना आमचा बाणा आहे हा कुठेतरी कायम राहिला पाहिजे. मराठी बाणा हा भविष्यात पुढे चालला पाहिजे आणि त्याचा बेस मजबूत व्हायला पाहिजे, त्याचा खालचा आधार मजबूत व्हायला, पाया मजबूत व्हायला पाहिजे. आणि म्हणूनच अशा तऱ्हेचे कार्यक्रम आपण सगळ्यांनी एकत्र मोठ्या प्रमाणात करणं ही आता काळाची गरज आहे. इतक्या वर्षानंतर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा शासनाने दिला. आम्ही शासनाचा या ठिकाणी मनापासून आभार मानतो, परंतु हे मिळण्यासाठी आम्हाला संघर्ष करावा लागला, जगावं लागलं, हे देखील या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. अर्थात मिळाल्याबद्दल आम्ही त्यांचा या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. परंतु मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर मराठी भाषेतली जी काय गोडवी आहे, गोडवा आहे, हा वाढला पाहिजे, तो टिकला पाहिजे. आणि म्हणून त्याही बाबतीत येणाऱ्या पिढीला या सगळ्या गोष्टी पटवून दिल्या पाहिजे. यासाठी आजचा हा कार्यक्रम महत्वाचा आहे. ही पंधरा वर्ष खऱ्या अर्थाने यासाठी उपयोगी आलेले आहेत. तर अजून या सगळ्या गोष्टीला पुढे दीर्घ असं चांगलं असं स्वरूप आम्हाला द्यायचं आहे. त्याच्यामुळे आपल्या चॅनलच्या माध्यमातून या सगळ्या मुंबईकरांना शुभेच्छा देत असताना मुंबईकरांचं मार्गदर्शन आणि मुंबईकरांची या सगळ्याबद्दलची एक वेगळी भावना या सगळ्या आमच्या आत्मविश्वास वाढवणाऱ्या ठरतील. त्यामुळे आजचा दिवस आमच्यासाठी महत्वाचा आहे, आजचा दिवस मुंबईकरांसाठी महत्वाचा आहे, आजचा दिवस महाराष्ट्र राज्यासाठी महत्वाचा आहे. हा जरी आमचा सण असला तरी मराठी भाषेला ताकद देण्यासाठी, मराठी ज्ञानाला ताकद देण्यासाठी या सगळ्याचा उपयोग होईल.
शिवसह्याद्री फाउंडेशन आम्ही वरळीकर यांच्या संयुक्त विद्यमानं आज गेले पंधरा वर्ष ही शोभायात्रा गुढीपाडव्याच्या औचित्य साधून या ठिकाणी निघते. आपण हे स्वरूप बघितलं असेल, पंधरा वर्षापूर्वी याची सुरुवात झाली. वरळीत फार कमी प्रमाणामध्ये शोभायात्रा निघायच्या, म्हणजे दादर किंवा गिरगाव या ठिकाणी या शोभायात्रा होत होत्या. पण वरळीकरांच्या हे वरळीकर म्हणजे सगळ्या समाजाने घेतलेला हा विभाग आहे आणि अशा माध्यमातून संजय कदम आमचे शिवसह्याद्री फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांना एकत्र घेऊन हा गेले पंधरा वर्ष गुढीपाडव्याची शोभायात्रा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतो. सगळ्या समाजातील सगळ्या घटकांना बरोबर घेऊन जाऊन, सगळ्या पक्षातील घटकांना बरोबर घेऊन जाण्याचं काम शिवसह्याद्री फाउंडेशनच्या निमित्तानं या ठिकाणी करत आहे. केवळ शोभायात्रा काढत नाही शिवसह्याद्री फाउंडेशन, जिथे कमी तिथे आम्ही, हे एक त्यांचे घोषवाक्य या ठिकाणी आहे. म्हणजे काही मेडिकलची मदत लागली का कुठली मदत लागली ती शिवसह्याद्री फाउंडेशन तशा पद्धतीची मदत या ठिकाणी करत असते. आज शिवसह्याद्री फाउंडेशनचं स्वरूप फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वरळीकर वरळीमध्ये प्राप्त झाले.
आमच्या वतीनं आणि वरळीकर जनतेच्या वतीनं शिवसह्याद्री फाउंडेशन आम्ही वरळीकर यांना गुढीपाडव्याच्या या ठिकाणी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
हाय, हॅलो, नमस्कार. आत्ता माझ्यासोबत आहे वरळीच्या सुप्रसिद्ध आई कुठे काय करते यामधील विशाखा म्हणजेच पूनम चांदोरकर. पूनम, तुझं खूप खूप स्वागत नवराष्ट्रकडून आणि गुढीपाडव्याच्या खूप शुभेच्छा. काय सांगशील, कसं वाटतंय आज गुढीपाडवा आहे, नवीन वर्ष?
धन्यवाद तुलाही. अ, खरं तर हा तुलाही नवन नवीन वर्षाच्या आणि नवराष्ट्रालाही नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. अ, खरं तर खूप छान वाटतंय, म्हणजे उत्साह जो काय असतो आज इथे तू बघत असशील, सगळे इतके छान नटून थटून आलेत एवढ्या सकाळी एवढ्या छान, कारण आपलं नवीन वर्ष आहे त्याचा अभिमान आहे.
अगं तू खरं खूप सुंदर दिसते, म्हणजे अं, खरं तर मला असं वाटतं की एकदम सुंदर. तर कसं हे काय रहस्य काय तुझं ब्युटीचं सांगशील का?
Thank you, तूही खूप सुंदर दिसते. रहस्य म्हणजे काही नाही की अ, जसं आपण म्हणतो की आपला अ, नवीन वर्ष, नवीन वर्षामध्ये आपण एक करू शकतो की आहे त्यात समाधानी राहणं हे खूप मोठं रहस्य आहे. तुम्ही समाधानी असाल ना आहे त्यात वेगळं काही करण्याची गरज भासत नाही.
काय सांगशील आज शिवसह्याद्रीचा इथे गुढीपाडवा म्हणून हा समारंभ होता, पंधरावा वर्ष आहे आणि तुला कलाकार म्हणून, वरळीची कलाकार म्हणून इथे आमंत्रित केलं होतं, कसा अनुभव होता ह्या सगळ्या गुढीपाडव्याचा?
अ, खरं तर मला इथे आमंत्रित केलं होतं आणि वरळीकर आणि कलाकार म्हणून तो माझ्यासाठी खूप सौभाग्याची गोष्ट आहे. खूप आनंद आणि अभिमान वाटतो. आणि अ, अ, असं वाटतं की अ, जसं आता आपण म्हणालो की वरळीकर फाउंडेशन, सह्याद्री फाउंडेशन लहान मुलांवर संस्कार जे आपण म्हणतो ना ते यातूनच दिसतं की आपली संस्कृती नक्की काय आहे हे दुसरं कोणी आपल्याला सांगण्यापेक्षा आपण आपल्या कृतीतून आपल्या मुलांना दाखवणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि अ, इथे ती आता तू बघत असशील की ती केली आहे, त्याबद्दल खरंच खूप आनंद वाटतो.
तुला तुझ्या लहानपणीचा गुढीपाडवा आठवतोय का? म्हणजे कसा सेलिब्रेट व्हायचा, अं, काही आठवणी, काही किस्से पाडव्याचे?
हो, नक्कीच आठवतोय माधवी. अ, आमच्या लहानपणी दरवर्षी गुढी उभारली जायची आणि अ, गुढी उभारणेपर्यंत काहीही खायला मिळायचं नाही. आणि त्याच्या सगळ्यात आधी आपण म्हणतो ना की अ, कडूने सुरुवात होते आणि मग गोडवा येतो, त्याचं कडुलिंबाचं पान आधी खाणं हे क्रमप्राप्त होतं, तो एक नियम आणि शिस्त होती. त्यामुळे लहानपणीची गुढी खूप आठवते. अ, साधी म्हणतात ना, एक अ, खूप साधेपण होतं त्यात आणि खूप आनंद होता.
आई कुठे काय करते मध्ये सुद्धा सगळे सणवार दाखवले जायचे, तर ते सणवार आज मिस करते का? कारण माझ्या मते त्यात सुद्धा गुढी उभारली जायची, तुम्ही सगळीजण एकत्र, तर काही आठवण?
हो नक्कीच, कारण की आई कुठे काय करते ह्या सिरियलमुळे आज मला खरं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ओळखतायत. ही त्या अ, स्वामींची, सद्गुरूंची आणि सगळ्या रसिक मायबापांची कृपा आहे. अ, त्याच्यातही सगळे सणवार सेलिब्रेट करताना माधवी एक एक सणवार नव्याने कळत होते, कारण बऱ्याचदा आपण सेलिब्रेट करतो का पण त्याच्या मागचं जाणून घेत नाही काही माहिती. तर त्या सगळ्या कलाकारांना, सगळ्या सणवारालाही मी खूप मिस करते.
नवीन संकल्प काय? पाडवा आहे, आपण पाडवा म्हणजे नवीन वर्ष म्हणतो, तर नवीन वर्षाचा संकल्प काय केलाय?
अ, नक्कीच नवीन वर्षाचा संकल्प माझा असा असणार आहे की अ, तुला माहित आहे की मी स्वतः मी recce grand master, tarot reader आणि लाईफ कोच आहे. तर मला असं वाटतं की या नवीन वर्षात जास्तीत जास्त अ, कसं आपल्याला आध्यात्मिकदृष्ट्या म्हणा किंवा एक माणूस म्हणून कसं छान अजून प्रगल्भ करता येईल किंवा आपल्या ज्या वाईट गोष्टी आहेत, माझ्यातही आहेत, प्रत्येकात असतात, त्या अजून कशा कमी करता येतील आणि आपली संस्कृती किंवा आपलं हे जे आपण म्हणतो की अ, अ, मंत्र आहेत किंवा आपले जे स्तोत्र आहेत ते आपल्या मुलांपर्यंत किंवा पिढीपर्यंत कसे पोहोचवावेत याच्याबद्दल मी जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे.
Thank you. नवराष्ट्राच्या सगळ्या व्ह्युअर्सला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा एका दिवशी.
अ, नवराष्ट्राच्या सगळ्या व्ह्युअर्सला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही असंच छान छान काम करत राहा आणि आमच्यासारख्या कलाकारांना आणि सगळ्यांनाच अशी प्रेरणा देत राहा. नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. धन्यवाद.